इतक्या लांबून जर आम्ही बघायला येतो तर मग आम्हाला काय इथं व्यवस्था आहे? आम्हाला तहान लागली, पाणी कुठे प्यायचं? मग ही अशी व्यवस्था करायला सांगा ना तुम्ही.
पाणी नाही, काही नाही, बाथरूमला जायची सोय नाही.
स्तंभापेक्षा झाडं उंच दिसायला लागलेत, त्याची कटिंग व्यवस्थित झालेली पाहिजे एवढं.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता विजयस्तंभ भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभ या परिसरामध्ये आहोत आणि आज 8 तारीख आहे आणि 8 तारखेला या इथली परिस्थिती काय आहे हे पाहण्यासाठी आम्ही आलो होतो. तर गेल्या वर्षी या ठिकाणी ऊस होता. या वर्षी मात्र या ठिकाणी तुम्हाला कुठलंही पीक दिसत नाही, परंतु या ठिकाणी पूर्व एक पीक घेतलेल्या जागा दिसते. आणि या ठिकाणी इकडे आपण ह्या आज स्तंभ आहे. अनेक लोक आजही या ठिकाणी अभिवादन करायला आजपासूनच येत आहेत. या ठिकाणी बाजूला बघू शकता हे जे पडलेलं घर जे दिसते तुम्हाला, की हे जे माळवतकर आहेत, ते माळवतकर पूर्वी इथं अलीकडे राहत होते, परंतु त्यांनी नंतर जे देखभाल करणारे हे माळवतकर, परंतु नंतर त्यांनी स्तंभाच्या अगदी कंपाऊंड वॉलला लागूनच एक बंगला बांधलेला आहे. आणि हे अशा पद्धतीचं त्यांचं ते लोक सांगतात की त्यांनी हे अतिक्रमण करून जागा त्या ठिकाणी हडप केलेली आहे. हा सगळा परिसर जो आहे त्यांनीच माझाच आहे म्हणून त्याच्यावर अतिक्रमण केल्याचं बोललं जाते आणि दरवर्षी हे या जागेवरती पीक घेतात असंही आम्हाला त्याची माहिती मिळालेली आहे. आम्ही आता भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाच्या आतमध्ये आहोत, कंपाऊंडच्या आतमध्ये आहोत आणि या ठिकाणी बघत असाल की लोक आजपासूनच या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. कोणी कोल्हापूरहून आलेले, कोणी यवतमाळहून आलेले आहे, वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक आत्तापासूनच या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. हा स्तंभ आहे, बघू शकता आपण, ही स्तंभाची आत्ताची परिस्थिती अशी आहे आणि 1 तारखेला आपण वेगळी असते. हे असा ओरिजिनल स्तंभ असा आहे आता. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की हे जे झाड दिसतं तुम्हाला, हे झाड जे आहे ते 1 तारखेच्या अगोदर काढावं अशी लोकांची मागणी आहे. पाहू शकता की या ठिकाणी फॅमिलीचं फॅमिली म्हणजे पूर्ण कुटुंब या ठिकाणी आतापासूनच ह्या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी आलेला आहे. हे एक फॅमिली आहे, ह्या लहान बाळाला घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर ह्या बाळाला आतापासूनच शौर्यगाथा म्हणजे आपल्या पूर्वजांचा इतिहास काय आहे हे आतापासूनच शिकवण्याचं त्यांचं एकंदरीत हे असावं. त्यांच्या आईची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की तुम्ही इतकं छोटंसं बाळ घेऊन या ठिकाणी आलेला आहात. हे भीमा कोरेगाव 1 तारीख तर फार दूर आहे, आज आलात तुम्ही, का आलात बरं?
काहीतरी बाळाला किंवा आपल्या फॅमिलीला काही दाखवावं या दृष्टिकोनातून आम्ही इथे आलेलो आहोत.
बरं, मग दरवर्षी येता तुम्ही?
नाही, फर्स्ट टाइम आलो आहोत.
बरं, हे बघून तुम्हाला काय वाटलं इथे?
छान आहे तसं सगळं व्यवस्थित असं बघण्यासाठी आलो आहोत. आता जस्ट आम्ही आतमध्ये आलो.
आलात, बरं. हे स्तंभाच्या इतिहासाबद्दल काय माहिती?
इथे लढाई झाली होती ना शूरवीरांची, त्याच्यामुळे आमचा असा विचार झाला की एकदा तरी जाऊन भेट द्यावं.
हा. हा.
तिथे कसं आहे, काय आहे.
ते जे आमचे जे महार जातीचे जे लोक आहे त्यांनी जे पेशवे लोकांना जे लढाईमध्ये जिंकले त्याचे जे हे विजयस्तंभ म्हणून इथं उभारण्यात आलं.
दर्शक हो, आपण बघत असाल की या ठिकाणी ही युवक सुद्धा आज 8 तारखेला विजयस्तंभाला मानवंदना किंवा त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की या भूमीचा, या विजयस्तंभाचा त्यांना काय इतिहास माहीत आहे. ह्या स्तंभाबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
या स्तंभाबद्दल म्हणलं तर 1 जानेवारी म्हणजे शौर्य दिनानिमित्त इथं भरपूर मोठ्या प्रमाणात दर्शकांची आणि म्हणजे एक प्रकारे ज्यांची यांच्यावर निष्ठा आहे त्या भरपूर अशा लोकांची इथं गर्दी होते. म्हणजे स्वतःच्या म्हणजे जातीसाठी किंवा रक्षण करण्यासाठी जो म्हणजे एक योद्धा तयार होतो त्याच्याबद्दल योगदान दिलेल्या लोकांची एक प्रकारची हुतात्म्यांची एक निशाणी आहे. आता मी भरपूर वेळेस एक जानेवारीला पण मी आलेलो आहे भरपूर वेळेस, तर इथं पाणी वगैरे याची कशाची सुविधा नाही. आणि प्रेक्षकांना दर्शकांना एवढंच पाहिजे असते की इथं आल्यानंतर एखाद्या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी जातो तिथं आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जीवन उपयोगी वस्तू लागतात, जसे की पाणी, राहण्यासाठी निवारा, समजा पार्किंगसाठी सेपरेट. इथं कुठल्याही प्रकारची मला सुविधा काही दिसली नाही आतापर्यंत.
तुम्ही आता या ठिकाणी 1 तारखेला लोक येतात, परंतु आजच आलात तुम्ही, मानवंदना दिली, सगळं बघितलं, का बरं?
आम्हाला ते नाव सुनलं होतं ना, म्हणून ते बघायला एकदा मन होतं म्हणून आले आज.
अच्छा, असं.
हो.
1 तारखेला पण येता तुम्ही?
हो, येतात, पण अजून आले नव्हते आम्ही. आता आज आमचा टाइम भेटला, आम्ही म्हणले की जाऊ द्या, आज जाऊन आपण येते.
काय बरे?
इथे स्तंभ है भीमा कोरेगाव करके, ये स्तंभ देखने को आते लोग ना.
तुम्ही हिंदी आहे का?
हो.
कुठून आहात?
आम्ही अयोध्यातून आहे.
तुम्ही हे सगळा परिसर बघितलाय, परिसर बघितल्यावरती तुम्हाला इथं काय सुविधा दिसल्या, काय सुविधा असाव्या वाटतात, काय वाटतात सांगा?
ओके. इथे असं पाहता आपले जे अनुयायी येतात इथं त्यांच्या सोयीसाठी तर काही सुविधा नाही येते, काही आपण काही दखल घेतले जात नाही आहेत किंवा आपल्या सुरक्षा कर्मचारी जे इथं बसलेले आहेत त्यांना असं तंबू टाकून इकडे बसावं लागते किंवा पाणी असेल किंवा आपले जे अनुयायी येतात त्यांच्यासाठी बसण्यासाठी किंवा सावलीची अशी काही खास सोय केलेली नाही इथं. खाणे जे लहान मुलं असतात त्यांना पाणी वगैरे लागली, तहान लागली, भूक लागली तर त्यांना खाण्यापिण्यासाठी सुद्धा इथं काही जवळ असं काही नाही आहे.
पाचशे महारांनी इंग्रजांना हेल्प केली आणि त्यांना पेशवाईंचा त्यांनी पराभव केला. एवढं कसं आहे माहिती आहे का, 1 तारखेला आपल्याला पूर्ण गैरसोय होत असती, म्हणजे जास्तीत जास्त गैरसोय दिसून येते. पण आता आज इथं बघितलं पूर्वतयारी तर काही झाडं जे आहे ते उंच उंच स्तंभापेक्षा झाडं उंच दिसायला लागलेत, त्याची कटिंग व्यवस्थित झालेली पाहिजे एवढं माझं म्हणणं आहे, जेणेकरून रोडवरून स्तंभ व्यवस्थित आणि चांगला दिसला पाहिजे एकदम. परमनंट सुविधा म्हणजे पाण्याची सोय पाहिजे, पिण्याचं पाणी पाहिजे.
पाणी नाही, काही नाही, बाथरूमला जायची सोय नाही. हो, नाही, हे सगळं पाहिजे ना सर.
इतक्या लांबून जर आम्ही बघायला येतो तर मग आम्हाला काय इथं अवस्था आहे? आता आम्ही बुलढाण्याचे लोक, त्याच्या पलीकडे आमचे गाव आहे मेकर, त्याच्या तिकडं लांबून आलो. कशासाठी आलो? बघायसाठीच आलो ना. इथं आम्हाला चांगलीच पाहिजे व्यवस्था, मस्त पाहिजे, पाणी पाहिजे, बाथरूम पाहिजे, हा चट सोय पाहिजे ना, नळ पाहिजेत.
प्यायला पाणी,
आता इकडं आलो, आता आमच्या जवळ का बाटले आहे का काय, अडाणी लोक आम्ही, आम्हाला ताण लागली, पाणी कुठे प्यायचं? मग ही अशी व्यवस्था करायला सांगा ना तुम्ही. हा.
आता उद्या कलेक्टरला सांगतो ना, उद्या मीटिंग.
हा, असं सांगा म्हणा, हे गरीब लोक येते बोलते, यायला पाणी कुठं प्यायचं, यायला लगील कुठं जायचं, संडासला कुठं बसायचं, हे असं काहीतरी दाखवायला पाहिजे ना. 1 जानेवारीला पुन्हा आम्ही येणार ना. आम्ही आता मी फिरायला नुसतं पाहायला आलो, कस काय पटांगण आहे का नाही, आपली अवस्था आहे का नाही, नुसतं पाहायला आलो आम्ही.
1 तारखेला पण येणार.
हा, पण आम्ही आता 1 तारखेला पण येणार. जत्राला दर साल येत होतो आम्ही, पण आम्हाला काहीच अवस्था दिसत नाही.
बर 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 गेल्या वर्षी पण नव्हती का?
हा. लगेच दर साल ते कोटा काटीच्या टायमात बी आलतो आम्ही, एकदा दंगा घालता इतक्या लांबून आलतो आम्ही.
बर बर
आता आलो, आम्हाला ताना लागले. आता आहे का इथं पाणी? हे बाळ बाळ लेकर आहे जवळ, आहे का तेल बाटली एखादी आमच्या हातात दिसते तुम्हाला? पाणीच नाही तर काय करा?